santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना जेव्हा बीड कारागृहातून सुनावणीसाठी केज कोर्टात आणलं जातं तेव्हा ते मस्साजोग याच गावातून येतात. बीडहून केजला जाणारा जो सर्वात जवळचा रस्ता आहे तो मस्साजोगवरूनच जातो. हाच विषय आज कोर्टात सुनावणीच्या वेळी चर्चेला गेला आणि त्यावरून दोन्हीकडचे वकील हे एकमेकांशी भिडलेले पाहायला मिळाले. या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटीने करून ऐंशी दिवसात बीडच्या मकोका न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. तिथून हे दोषारोपपत्र केज येथील न्यायालयात वर्ग करण्यात आलं. त्यानंतर बारा मार्चला या प्रकरणाशी संबंधित सरपंच हत्या, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरणात तिन्ही गुन्ह्याच्या पहिल्या सुनावणीला सुरुवात झाली होती. त्या सुनावणीनंतर या प्रकरणाची सुनावणी ही बीड कोर्टात व्हावी यासाठी अर्ज करण्यात आला होता. याबाबत आज सुनावणी पार पडली. सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे आणि आरोपींचे वकील अनंत तिडके आणि राहुल मुंडे यांच्या युक्तिवादानंतर केज न्यायालयाने हा निकाल राखीव ठेवला आहे. सरकारी वकिलांचा युक्तिवाद काय होता तर या प्रकरणातील आरोपी सर्व हे केजचे रहिवासी असून सुनावणी दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आरोपी हे बीड जिल्हा कारागृहात असून त्यांना सुनावणी दरम्यान येत जात असताना मस्साजोग हे गाव लागतं. मयत santosh deshmukh हे त्याच गावचे असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. तसेच आरोपी राजकीय पक्षाशी संबंधित आहेत म्हणून साक्षीदारांवर दबाव येऊ शकतो. साक्षीदार आणि आरोपी एकाच परिसरात आहेत म्हणून या प्रकरणात दबाव तंत्र वापरलं जाऊ शकतं असा युक्तिवाद सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी केला आणि त्यानंतर बीड कोर्टात ही केस चालावी अशी विनंती देखील केली. आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद काय केला तर यावर आरोपींचे वकील अनंत तिडके आणि राहुल मुंडे यांनी युक्तिवाद केला. एसआयटी कडून करण्यात आलेला अर्ज हा तथ्यहीन आहे. सदरील प्रकरणातील आरोपी हे राजकीय नसून त्यांच्याकडे कुठल्याही राजकीय पद नाहीये. आरोपी वाल्मिक कराड हा केजचा नसून परळीचा रहिवासी आहे. केज आणि त्यांचा काही संबंध येत नाही. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला गेला. मात्र केज न्यायालयात व्हीसीची सुविधा आहे. त्याचबरोबर आरोपींना जिल्हा कारागृहामधून कोर्टात ने आण करण्यासाठी दोन मार्ग आहेत. मस्साजोगकडून प्रवास न करता तेलगाव धारूर मार्गे येता जाता येतं असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. सदरील प्रकरणातील साक्षीदारांवर किंवा कुठल्याही व्यक्तीवरती दबाव तंत्र वापरलं जाऊ शकत नाही. ज्या बीडला सुविधा आहेत त्याच केज न्यायालयात देखील सुविधा आहेत. या प्रकरणातील सरकारी वकिलांची नेमणूक ही राजकीय हेतूतून झाली आहे असा आरोपही आरोपींच्या वकिलांनी केला. म्हणूनच santosh deshmukh हत्या प्रकरणातील सुनावणी ही बीडला ठेवण्याऐवजी केजला ठेवावी अशी विनंतीही आरोपीचे वकील यांनी केली आहे. याच प्रकरणात सुनावणी झाल्यानंतर केज कोर्टाने निकाल राखून ठेवला आहे. निकालातून हे ठरणार आहे की पुढील सुनावणी बीडला होईल की केजलाच होणार. मयत santosh deshmukh आरोपी आणि घडामोडी या सर्व केज परिसरात घडल्यामुळे बीडला सुनावणी व्हावी असंच अनेकांचं मत आहे. आता कोर्ट याबाबत काय निर्णय घेतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात सीआयडीने चौदाशे पानांचा आरोपपत्र दाखल केलंय. त्यावर पहिली सुनावणी बारा मार्च रोजी पार पडली होती. त्यावेळी केज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या मकोका अतिजलद न्यायालयात आरोपींची ओळख व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. वाल्मिक कराडने आपला वकीलही त्यावेळी बदलला होता. तर दुसरीकडे विशेष सरकारी वकील ujjwal nikam हे मात्र गैरहजर होते.
त्यावेळी आरोपींच्या वकिलांनी जबाबाचे पूर्ण कागदपत्र मिळाले नाहीत, ते देण्यात यावेत अशी मागणी केली होती. यानंतर आता या प्रकरणाची सुनावणी दिनांक सव्वीस मार्च रोजी होणार असल्याचा निर्णय देखील त्यावेळी न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांनी दिला होता. आता ती सुनावणी कुठे होते त्याकडे सर्वांचं लक्ष असेल. ती बीडला होते की केजला ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. न्यायालयात जे काही घडलं त्याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.